राजकीय क्षेत्रात मराठा समाजाचे राज्यात पुरेसे नेतृत्व असले तरी वास्तविकता विदारक आहे. शुक्रे आयोगाने सर्वेक्षणाद्वारे संकलित केलेल्या माहितीमध्ये मराठा समाजाचे आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक मागासलेपण अधोरेखित होते. सरकारी नोकऱ्यात मराठा समाजाचा सहभाग अवघा 9% आहे. तसेच शैक्षणिक क्षेत्रातही समाज मागास आहे, असे राज्य सरकारने उच्च न्यायालयात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात म्हटले. या कायद्याला स्थगिती देऊ नये अशी विनंती सरकारने न्यायालयाला केली. सरकारने निवृत्त न्यायाधीश सुनील शुक्रे यांच्या नेतृत्वाखालील आयोगाने सादर केलेल्या अहवालाचा हवाला दिला. हा अहवाल स्वीकारून न्यायालयाने मराठा समाजाला SEBC प्रवर्गातून 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. त्यास जयश्री पाटील व अन्य काहींनी आव्हान दिले. त्यावर राज्य सरकारने म्हणणे मांडले. मराठा समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील स्थिती चिंताजनक असून ती ढासळत राहिली तर पुढील पिढीला या तिन्ही क्षेत्रात असमानतेला सामोरे जावे लागेल. शेतीवर अवलंबून असलेल्या व कमी शिकलेल्या मराठा समाजाला उदरनिर्वाहासाठी शहरात मिळेल ती नोकरी स्वीकारावी लागत आहे. त्यांच्यात जातीचा न्यूनगंड आला आहे. मराठा समाज अत्यंत अस्वस्थ आहे. आर्थिक चिंता सतावत असल्याने या समाजातील लोक आत्महत्या करत आहेत, असे मागासवर्ग आयोगाने अहवालात नमूद केले आहे. मराठा समाजाचा सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात विकास करण्याची आवश्यकता आहे. राज्यातील एकूण आरक्षण 50%हून अधिक होत असले तरी ही अपवादात्मक परिस्थिती आहे. अपवादात्मक परिस्थितीत 25 राज्यांनी 50%हून अधिक आरक्षण दिले आहे. या कायद्याला स्थगिती दिल्यास त्याचे मराठा समाजावर दूरगामी परिणाम होतील. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा सरकारचा निर्णय अवाजवी आणि मनमानीही नाही. तसेच आयोगाने सादर केलेल्या अहवालाची छाननी न्यायालय करू शकणार नाही, असे सरकारने प्रतिज्ञापत्रात म्हटले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.